आमच्या बाकीच्या सर्व संतांनी वारी करावे आणि सावता माळी महाराजांनी पंढरपूरच्या वारीला कधी जाऊ नये, शेती करावी. कुणी करावी? एक वेळेस वर्णन चालू झालं, नामदेव महाराजांना राग आला. नामदेव महाराज म्हणतात, तुम्ही त्या सावता महाराजाचं वर्णन करता, कधी पंढरपूरला येत नाही, काही नाही, कसला वारकरी म्हणाव त्याला? म्हणजे त्याला वारीच करायची गरज नाही, वारी करायची गरज नाही, असला कसा वारकरी असं? म्हणजे त्याला वारी करायची गरज नाही, कारण त्याची भावना एवढी शुद्ध आहे की मी त्याच्याजवळ जातो. देवा म्हणजे तुम्ही असल्या वारकऱ्याला पुष्टी देऊ नका, हळूहळू वारकरी बंद होतील. ते म्हणले असं नाही होणार, त्याचं प्रेम आहे माझ्यावर. आणि मग एक वेळेस परीक्षा पाहण्यासाठी सर्व संत महंतांना बरोबर घेतलं. ज्ञानोबाराय, नामदेव महाराज, आणखी बरेच होते, चोखोबाराय असतील, सर्व संत मांदियाळी बरोबर घेतली आणि कुर्मदासाच्या भेटीसाठी आले. नामदेव महाराजांना सावता महाराजांचं भगवंतावरचं प्रेम दाखवायला पाहिजे होतं, दाखवायचं होतं. पण काय झालं, देव त्यांच्याजवळून अचानक गायब झाला आणि सावता महाराज जिथं अरण गावाला आपली शेती खुरपीत होते ना, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा कांदा मुळा भाजी अवघे, आणि मग.